विद्येच्या देवतेच्या साक्षीनं गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रकाश जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशनतर्फे सप्रेवाडी शिरसाटे शिरसाटे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य जीवनावश्यक वस्तू व भेटवस्तूंचं वाटप करून गणेश चतुर्थी साजरी करण्यात आली फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमात शालेय दफ्तर पेन्सिल खोडरबर रंगीत पेन्सिल पाटी शार्पनर हायलायटर आदी साहित्य देण्यात आलं यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार थंड पाण्याच्या बाटल्या देऊन करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय टाटिया होते यावेळी वनपाल राजेंद्र आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय कार्यक्रमासाठी महावीर इंटरनॅशनलचे अनिल नाहर व दक्ष पोलीस टाईमचे विजय टाटिया यांचं सहकार्य लाभलंय यावेळी अध्यक्ष विजय टाटिया यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्या सहकार्याने यांच्या कार्याचं कौतुक का केलं व संस्थेस पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी शाळेच्या वतीने आभार शाळेचे सहाय्यक शिक्षक एल एम लहारे सोनाली ठाकरे प्रशिक्षणार्थी तसेच मुख्याध्यापक आरजी शिंदे यांनी नम्र आभार मानले कार्यक्रमास फुलचंद सपरे शाळा व्यवस्थापन समिती सरपंच सुनीता दत्तू सदगीर यांची उपस्थिती लाभली स्नेहलदेव यांनी सांगितलं की हा उपक्रम केवळ वसूंचं वाटप नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पेरणारा रोखोक पोलीस सायन्स न्यूज साठी मुख्य संपादक योगेश नाशिक विद्यार्थी मित्र मैत्रिणी बर आज आपल्याकडे नमस्ते फाउंडेशन देव मॅडम आपल्यासाठी खास म्हणजे दप्तर एक पेन्सिल ठेवण्यासाठी दप्तर ठेवण्यासाठी पुस्तक ठेवण्यासाठी आपल्यासाठी एक छानस असं दप्तर आणलेलं आहे बरोबर त्याचबरोबर तुम्हाला खोड पेन्सिल वगैरे दिलेले आहे तर जेणेकरून आपले जे विद्यार्थी असतात दुर्गम आहे आता हा जो भाग आहे दुर्गम आहे इकडे पावसाचं प्रमाण खूप राहतं बरोबर आहे तर आपले विद्यार्थी काय करतात साध्या वगैरे हो दफ्तर आणतात ते भिजतात हा पाठीपुस्तक आपलं भिजत वया भिजतात त्याच्याकरता तुम्हाला दफ्तर आणलेले त्याचा तुम्ही सगळ्यांनी छान छान वापर करा पाठी पेन्सिल रबर वगैरे खोटरबर ते दिलेलं त्याचा चांगला वापर करावा आणि सगळ्यांनी मॅडमच धन्यवाद करावा सगळ्यांनी टाळ्या वाजून मॅडमच धन्यवाद करा

खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर पेन्सिल रबर अतिशय बारीक बारीक वस्तूंचा आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहे आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे आपण प्रथम सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं वतीन <प्राणा>